बीडमध्ये अखेर रेल्वे धावली आणि त्यासाठी मोठी सभा घेण्यात आली. पण या सभेत चर्चा झाली ती पंकजा मुंडे आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्या जुगलबंदीची. बीड जिल्ह्यामध्ये पस्तीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर रेल्वे सेवा सुरू करण्यात आली. हा बीड जिल्ह्यासाठी ऐतिहासिक क्षण असला तरी देखील रेल्वेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये श्रेयवादाचा वाद निर्माण झाला. पंकजा मुंडे आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्यामध्ये शाब्दिक जुगलबंदी झाली. सोनवणे यांनी भाषणामध्ये सांगितलं, बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे चालू करण्यासाठी त्यांनी किती प्रयत्न केले, पण त्यांच्या याच बोलण्यावरती पंकजा मुंडे यांनी त्यांना टोला मारला. पंकजा मुंडे म्हणाल्या, आमच्या बहिणींनी रेल्वे आणण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, त्यांना देखील याचं श्रेय द्यायला पाहिजे. यावेळेस प्रत्येकाचे कार्यकर्त्यांनी जल्लोष दाखवला. इकडे खासदार सोनवणे जेव्हा भाषणासाठी उभा राहिले तेव्हा त्यांचे तेथील समर्थक जोरामध्ये ओरडले. तर पंकजा मुंडे यांच्या भाषणावेळी असंच काही घडलं. विशेष म्हणजे खासदार सोनवणे यांना भाषणासाठी तिथे स्पीचच दिली नव्हती. तर पंकजा मुंडे भाषणासाठी उठल्या पण काही न बोलता परत गेल्या. नेमकं त्या ठिकाणी काय घडले, खासदार सोनवणे काय म्हणले, चला सविस्तर पाहू.
आदरणीय खासदार
आज
सोनवणे सर आता बोलतील.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनानिमित्त बीड जिल्ह्यामधील तमाम बीडवासियांना जो आनंद होतोय त्या आनंदाचा एक भाग म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अंमळनेर टू बीड पर्यंतचा रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड टू अहिल्यानगर अशा रेल्वे आपली इथून जाणार आहे तिचं उद्घाटन. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि धडाकेबाज पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर असणाऱ्या बीड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडेजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार नमिता मुंदडाताई, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार आदरणीय विजयसिंह पंडित, आदरणीय काळे गुरुजी, विक्रम काळे गुरुजी, सन्मान्य व्यासपीठ, रेल्वेचे सर्व अधिकारी, तुमचा आमचा सर्वांचा आनंद आज गगनात मावत नाही अशी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं हा दिन लिहावा अशी परिस्थिती आज आहे. तुमच्या सर्वांच्या चरणी मी पहिल्यांदा नतमस्तक नतमस्तक होणार आहे. ज्यावेळेस रेल्वे समितीची कृती समिती म्हणून स्थापन झाली त्यावेळेस कैलासवासी नामदेवरावजी क्षीरसागर, हनुमानजी उपरे, अमोलजी गलदर व सर्व कृती समिती असे विविध स्तरातील व्यापारी असतील, स्वतंत्र सैनिक असतील, दिवंगत सर्व जी काय विविध स्तरामधील सर्व जनतेने एक कृती समिती करून रेल्वेचा लढा उभा केला आणि या लढ्याचं यश आज आहे. तत्कालीन गंगाधरप्पा बुरांडे, केशर काकू, गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मागणीचं हे फलित आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये बीड जिल्हा गेली पन्नास वर्ष रेल्वेची मागणी करताय आणि रेल्वे आज आपल्याला प्रत्यक्ष येते. आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री ज्यांचा धडाकेबाज कामाचा धडाका आहे अशा यांच्या हातानं आज इथं आपल्याला लोकार्पण होत आहे. आदरणीय पालकमंत्री दादांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. आज खरोखरच आनंद वाटेल असा क्षण आहे. रेल्वेच्या गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आज आपली पूर्ण झाली. रेल्वेमध्ये आपल्याला सर्व अहिल्यानगर ते परळीचा सर्व रेल्वे ट्रॅक आणि सर्व लांबी जर विचार केली तर दोनशे एकसष्ट किलोमीटर आहे. त्याच्यापैकी मार्च दोन हजार चोवीस पर्यंत नव्याण्णव किलोमीटर लांबी कंप्लीट झाली. मार्च दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत सदुसष्ट किलोमीटर लांबी पूर्ण झाली. आणि आज जो टप्पा आहे तो अंमळनेर तो बीडचा आज कंप्लीट होऊन आपल्याला पूर्ण पूर्णत्वास गेलेला दिसतोय. बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय ज्या दिवशी शपथ घ्यायच्या अगोदर पण रेल्वेच्या बैठका लावायचं काम केलं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलं, त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करत असताना आदरणीय अजितदादांनी ज्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकारलं त्या दिवसापासून धडाकाच लागला प्रत्येक गोष्टीला. साध्या साध्या गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा आदरणीय दादा लक्ष देऊन आहेत. रेल्वेसाठी जी लाईट लागती, जे सबस्टेशन लागतंय, मी रेल्वेचा ट्रॅक टाकण्याच्या मागं मिटिंगा घेऊन आजपर्यंत रेल्वेच्या जी एम पासून चीफ इंजिनियर पर्यंत, मिनिस्टर पर्यंत, बोर्डाच्या अध्यक्षापर्यंत आत्तापर्यंत मी जवळपास सोळा मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि ही सुद्धा तुम्ही दिलेल्या ताकदीच्या जीवावर सर्व जनतेचे आभार मानायचे आहेत. आणि त्या बैठकामधून काय फलित झालं तर आपली रेल्वे आजपर्यंत आपल्याला इथं आलेली आहे. याच्यामध्ये सर्व महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन पन्नास पन्नास टक्के हिस्सा अशा एक या पद्धतीची ही रेल्वे जी महाराष्ट्रामध्ये चार मार्ग चालू आहेत त्याच्यातला हा एक मार्ग आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या सरकारने अर्धा हिस्सा द्यायचं कबूल केलं आणि तत्कालीनचे रेल्वे मंत्री असतील लालू प्रसाद यादव आणि शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दोघांनी संयुक्तरित्या त्यावेळेस मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात बाराच्या नंतर झाली. बाराला निधी दिला आणि निधी दिल्याच्या नंतर आदरणीय दादा आल्यापासून निधी कमी पडत नाही, मुख्यमंत्री महोदय पूर्ण निधी देतात. हे सर्वांचं अगदी ताकदीनं आपल्या सर्वांच्या मागे राहायचं काम आदरणीय सर्व जर करतात. मी एकच सांगेल, संसदेच्या सर्व आदरणीय रेल्वे मंत्री असतील यांना भेट घ्यायची असेल, मी प्रत्येकापर्यंत जाऊन आपण काम करायचा प्रामाणिक प्रयत्न केला. या रेल्वे मार्गावर आणखी काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये दहा ठिकाणी नवीन रेल्वे ओव्हरब्रिज आहेत, अंडर अंडरपास लवकरच सुरू होतील. बीड शहरामध्ये सर्वात जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, बीडला जो बार्शी नाक्यावर रेल्वे स्टेशनची सर्वांची मागणी होते ते आज आपल्याला इथं होत आहे. पण तिथल्या रेल्वे स्टेशनला सुद्धा थांबा देण्यासाठी रेल्वे मंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय आणि तिथं थांबा देण्यासाठीची प्रक्रिया जी एम साहेबांच्या मार्फत प्रस्ताव आपला गेलेला आहे. त्याच्यामुळे ते पण सर्वांची मागणी पूर्ण होईल. मी तुम्हाला एकच सांगणार आहे थोडक्यामध्ये, जास्त काही न बोलता, बीडचं आपल्याला या रेल्वेचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर माझ्या विद्यार्थी मित्राचं असेल, माझ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला मुंबईपर्यंत न्यायचं असेल, माझ्या सर्व तमाम गोरगरीब जनतेला जाण्यासाठी, सर्व मध्यमवर्गीयाला जाण्यासाठी ही रेल्वे आज सुरू झालेली आहे. पण याच्यावर थांबायचं नाही. आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दादांना माझी विनंती आहे की आम्हाला हाय स्पीड रेल्वे लवकर चालू झाली पाहिजे आणि याच्यासाठी जी आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते त्याचे सबस्टेशन आपल्याला दोन सबस्टेशन आहेत, त्याच्यातलं एक सबस्टेशन आष्टीला होतंय आणि दुसरं सिरसाळ्याला होणार आहे. पण मलाही ज्यावेळेस रेल्वेचा आढावा घेतो त्यावेळेस माहीत नव्हतं की लाईट लागती, कारण माझं स्वप्न होतं की ज्यावेळेस फेब्रुवारीलाही रेल्वेचा ट्रॅक कंप्लीट झालाय, फेब्रुवारीपासून उद्घाटनाला आपल्याला आजपर्यंत लागलं, त्याचं कारण असं होतं की लाईट नव्हती. आणि मला वाटत होतं की एक मे या आपल्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ती आपल्या रेल्वेचं उद्घाटन व्हावा, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळे रेल्वे झाली नाही. पण दादांची इच्छाशक्ती सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी करायची होती आणि आमचंही स्वप्न आज पूर्ण होणार होतं. आजही लाईट नाही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या ताकदीवर त्यांनी डिझेल इंजन दिलं आणि आमच्या रेल्वे बोर्डानं सुद्धा ॲक्सेप्ट केलं आणि डिझेल इंजिनवर आपली रेल्वे चालणार आहे. आणि पुढचं स्वप्न आपल्याला लवकरात लवकर एकवीस बावीस टावर आष्टीला बसण्या प्रत्येक टावरपर्यंत जायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं केलं आणि याच्या सगळ्याचं फलित म्हणून आपल्याला ही आजचा दिवस दिसतोय. मी जास्त काय बोलणार नाही. मुख्यमंत्री महोदय आणि दादा, तुम्ही दोघंही तिजोरीचे मालक आहात. माझी एकच विनंती आहे, आम्ही एक नवीन रेल्वे मार्गासाठी आणखी एक मी नऊ करोड रुपयाचा निधी केंद्राकडून टाकून घेतला, जी सोलापूर ते संभाजीनगर म्हणजे आज आपल्याला आमच्या धाराशिवपासून येडशीपर्यंत झालेले तुळजापूर, तिथून पुढच्या रवील मार्गासाठी जर आमची फिजिबिलिटी नाही आली तर याच धर्तीवर आपण आणखी आमचा शास-, महाराष्ट्र शासनाचा हिस्सा देण्याची शिफारस करा. मी दादा आपल्याला डीपीडीसीत बोललो होतो, तशा पद्धतीने आपण पत्र द्यायचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री महोदयाने माझी विनंती आहे की आपण असं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बाकी भरपूर आहे पण बो-, मान्यवर बोलणार आहेत. मी एकच दोन मागण्या आदरणीय दादा आणि मुख्यमंत्री, आपल्याला कधी दोघं एका स्टेजवर भेटायचे मला माहित नाही, पण आदरणीय दादा, दादांचं धडाकेबाज काम करणं, पुण्याचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांना ओळखतं अशा दादांचं धडाकेबाज काम करणं बीडमध्ये करत असताना त्याच पद्धतीनं करतायत असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय, नेक नागपूरचं जे तुम्ही धडाकेबाज काम करता ते जरा आमच्या बीडला द्या. आमची एकच मागणी आहे, ज्या पाण्यासाठी तुम्ही वारंवार मराठवाड्याचा जे अंशाचा याच्यासाठी बोलताय, पण मराठवाड्याला पाणी देण्यासाठी दादा वरचं पाणी उजनीत आणायचं का? आज पण मला वाटतं सकाळी मुख्यमंत्री महोदयांनी कुठंतरी बोलले, पण त्याच्यासाठी मी मागच्या काळात सुद्धा पंचवीस टी एम सीचं पत्र आपल्याला दिलं की आम्हाला पंचवीस टी एम सी पाणी तरी मांजरेत आणा आणि मांजरीहून मांजर सुंब्याला टाका, माझ्या जिल्ह्याच्या प्रत्येक भागात जाते आष्टी तालुका वगळता, याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आणि माननीय दादांनी आम्हाला मदत करावी एवढी आमची हात जोडून विनंती आहे. ही जर कराल, आणि दानसूर मुख्यमंत्री आहेत, दादाचं तर काय नाही धडाकाच आहे, त्याच्यामुळे दादा या सर्व गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी बोलताना का टाळलं माहीत नाही, पण मुख्यमंत्र्यांनी आणि दादांनी बोलायला संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार आणि तुमच्या जनतेचे सर्वांचे आभार की माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या व्यक्तीला आदरणीय मुख्यमंत्र्याच्या शेजारी बसायचा मान म्हणजे तुमचा सर्वांचा मान आहे एवढं सांगतो. मला माझा हा मान नाही, मला कधी खासदाराचं स्वप्न दादा पडलं नव्हतं, पण सर्वांच्या कृपेने मी खासदार झालो, त्याच्या तुमचाही वाटा आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.